नमस्कार, रेशूज क्राफ्टी लाईफमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण फक्त 1 रुपयाची वस्तू वापरून खूप कष्ट न घेता, म्हणजे जास्त मेहनत न करता घरातील सर्व भांडी चमकवणार आहोत, तेही अगदी नव्यासारखी. तर तुम्ही आधी रिझल्ट पहा, मग हे सोल्युशन कसं बनवायचं ते पाहूया. तर इथे हा डबा बघू शकताय, ॲल्युमिनियमचा डबा आहे, खूप सारे डाग पडलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. याला खूप जास्त घासलेलं नाही आहे मी. आणि हे पहा, हे खूप सारे इथे डाग आहेत. तर हा डबा आपण आता या सोल्युशनने घासून बघूयात. तर आता हा डबा खूप मोठा आहे, मी याचं झाकण घेते. तर हे पहा, झाकण मी आता काढून घेतलेलं आहे आणि आता हे झाकण आपण घासून घेऊयात. तर आता सणांचे दिवस आहेत, म्हणजे दसरा दिवाळी जवळ येते आणि या निमित्ताने आपण घरातील सर्व भांडी घासून स्वच्छ करतो. तर हे पहा, जी आपली नेहमीची घासणी असते ती घ्यायची. जर तारेची घासणी घेतली तर यावरती खरके पडतात, त्यामुळे असं एखादं मऊ जी घासणी असते ती घ्यायची आणि हे जे टोपण आहे ते आपण घासून घेऊयात. तर हे पहा, जर खूपच डाग पडलेले असतील तर हे सोल्युशन लावून म्हणजे अशा पद्धतीने घासून एक 5 मिनटं ठेवलं तरीही चालेल. यानंतर जरी धुतलं तरी ते अगदी छानच निघतं. तर बघू शकता, हे अशा पद्धतीने इथे घासायचं आहे. खूप जास्त आपण इथे मेहनत घेत नाहीये, अगदी मी याला हलक्या हाताने घासत आहे. आता हा डबा मी खूपच दिवसांनी घासत आहे. जर नेहमीच्या वापरातील भांडी असेल तर इतकंही जास्त मेहनत घ्यायची गरजच लागत नाही. अगदी हलक्या हाताने घासली तरी अगदी नव्यासारखी चमकतात. तर टोपणाच्या आतली साईडसुद्धा बघू शकताय, खूप सारे डाग पडलेले आहेत. आणि आता हे एकदा तुम्ही नक्की पहा, म्हणजे याचा रिझल्ट अगदी तुमच्या समोरच दिसेल. तर आता बऱ्यापैकी हे टोपण घासलेलं आहे. आता आपण हे धुवून घेऊयात, म्हणजे रिझल्ट अगदी तुमच्या समोरच येईल. तर हे पहा, मी हे टोपण इथे धुवून आणलेलं आहे आणि बघू शकताय आधी हे टोपणावरती किती डाग होते, खूप सारे काळे डाग होते आणि आता बघू शकताय किती छान असं हे टोपण झालेलं आहे. चकाकी तर याची अगदी नव्यासारखी हे चमकत आहे. आहे ना रिझल्ट छान. आता त्याचसोबत आपण इथे एक स्टीलचा डबासुद्धा घासून पाहूयात. तर हे पहा, हा डबासुद्धा थोडासा धुरकटलेला आहे. आता यालासुद्धा आपण घासून घेऊयात, म्हणजे स्टीलच्या भांड्यावर सुद्धा याचा किती रिझल्ट आहे हे दिसून येईल. तर हा डबासुद्धा मी बरेच दिवस घासलेला नाही, तर आता आपण याला घासूयात. तर स्टीलची व ॲल्युमिनियमची भांडी तर याने अगदी चकाचक निघतात, म्हणजे खूप जास्त मेहनत घेण्याची गरजच लागत नाही. खूप दिवसांची भांडी असेल तर आपल्याला खूप घासत बसावं लागतं, खूप रगडत बसावं लागतं, पण हे सोल्युशन वापरलं तर याची काही गरज नसते. अगदी खूपच डाग आणि खूपच भांडं खराब झालं असेल तर हे सोल्युशन लावून थोडा वेळ ठेवलं आणि त्यानंतर धुतलं तरीही चालेल. तर आता टोपण आपलं इथे घासून झालेलं आहे, त्याचसोबत आपण हा डबासुद्धा घासून घेऊयात.
हे जे आपण सोल्युशन बनवलेलं आहे यामुळे तुमचा वेळही वाचेल, शिवाय जास्त कष्टही घेण्याची गरज नाही. तर हा डबा आता आपण आतूनसुद्धा घासून घेऊयात आणि त्यानंतर आता हा डबा आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. तर इथे हा डबा आणि हे टोपण दोन्हीसुद्धा घासलेला आहे. सोबतच जो ॲल्युमिनियमचा डबा राहिलेला होता तो सुद्धा घासलेला आहे. आता हे सर्व आपण बेसिनखाली स्वच्छ धुवून घेऊया. आणि बघू शकता हा स्टीलचा डबा मी इथे धुवून घेतलेला आहे, किती चमकत आहे, सर्व डाग यावरचे नाहीसे झालेले आहेत आणि खरंच अगदी खूप छान इथे हे डबे निघालेले आहेत. या डब्यावर तर खूपच डाग होते, खूप म्हणजे खूपच डाग होते आणि आता हा डबा बघू शकताय किती स्वच्छ झालेला आहे. त्याचप्रमाणे हे स्टीलचा डबासुद्धा पहा अगदी छान चमकत आहे. तर हे सोल्युशन करायचं कसं, तर एक बाऊल घ्यायचा मोठा. आता यामध्ये एक ग्लासभर जवळजवळ गरम केलेलं, गरम म्हणजे खूप गरम नाही, आपल्या बोटाला म्हणजे हाताला सहन होईल इतकंच गरम पाणी घ्यायचं आहे, म्हणजे कोमटच्या थोडंसं वरती पाणी घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचाभर शॅम्पू घालायचा आहे. म्हणजे शॅम्पूची जी 1 रुपयाची पुडी असते ती अगदी सहजच इथे बास होते, म्हणजे ही 1 रुपयाची पूर्ण पुडी यामध्ये आपण घालू शकतो. आणि हे चांगलं इथे मिक्स करून घ्यायचं. तर इथे आपण कोणताही शॅम्पू वापरू शकतो. त्यानंतर इथे अर्धा चमचा मीठ घालायचं, तसेच अर्धा चमचा खायचा सोडा म्हणजे बेकिंग सोडा घालायचा. आणि याचा रिझल्ट तुम्ही इथे बघू शकताय, खूप छान असे हे डबे निघतात. फक्त डबेच नाही, कोणतीही भांडी आणि अगदी चकाचक एकदम नव्यासारखी चमक येते या भांड्यांवरती. तर फ्रेंड्स, कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी कामाचा वाटत असेल तर आपल्या माणसांसोबत नक्कीच शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर आपले या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.